बँक अकाउंट, लॉकर्स आणि सुरक्षित ठेवीसाठी कस्टडीसाठी RBIने नवीन नियम जारी केलेत. पण काय आहेत हे नवीन नियम? प्रत्येक ग्राहकासाठी हे खूप महत्त्वाचे आहेत. तुमच्या पैशांचं आणि मौल्यवान वस्तूंचं संरक्षण आता नव्या पद्धतीने होणार आहे. काय बदलणार आहे? तुम्हाला यातून काय फायदा होणार आहे? पाहुयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. नियम हे 1 नोव्हेंबर 2025 पासून लागू झालेत आणि सर्व बँकांसाठी अनिवार्य असतील. रिझर्व्ह बँकेने बँक अकाउंट, सुरक्षित डिपॉझिट, लॉकर्स आणि सेफ कस्टडीमधील वस्तूंसाठी नॉमिनेशन सुविधांबाबत नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. हे नियम 1 नोव्हेंबर 2025 पासून लागू होतील. नवीन नियमांनुसार बँकांनी माहिती देणे बंधनकारक असेल. बँकांना आता खाते उघडताना सुरक्षित ठेव, लॉकर्स आणि सुरक्षित कस्टडीतील वस्तूंच्या बाबतीत ग्राहकांना नामांकनाच्या सुविधेबद्दल स्पष्टपणे माहिती देणे बंधनकारक आहे. सर्व बँकांना त्यांच्या ग्राहकांना नॉमिनेशन सुविधा प्रदान करणे आवश्यक असेल. ग्राहक लेखी घोषणापत्र सादर करून नॉमिनेशनमधून बाहेर पडू शकतात आणि या कारणास्तव बँक अकाउंट उघडण्यास विलंब करू शकत नाही. RBIने निर्देश दिलेत, बँकांनी नॉमिनेशन फॉर्म मिळाल्यापासून 3 कामकाजाच्या दिवसात पावती द्यावी आणि पासबुक किंवा मुदत ठेव पावतीवर नामांकन नोंदणीकृत असे चिन्हांकित करावे. पारदर्शकता राखण्यासाठी खात्याच्या रेकॉर्डमध्ये नामांकित व्यक्तीचे नाव नोंदवणे सुद्धा आता आवश्यक असणार आहे. तसेच जर एखाद्या ग्राहकाला नॉमिनेशन करायचे नसेल तर त्याला त्याबद्दल लेखी घोषणापत्र द्यावे लागेल. या नियमांमुळे खातेदाराच्या मृत्यूनंतर नॉमिनी किंवा कायदेशीर वारसांना निधी मिळण्याची प्रक्रिया अधिक सोपी आणि आता जलद होईल. ग्राहकांना नॉमिनेशन नोंदणी रद्द किंवा सुधारित करण्याचा पर्याय देखील दिला जाईल आणि बँकेला प्रत्येक बदलाचा लेखी पुरावा देणे आता आवश्यक असणार आहे. बँकेने कोणत्याही कारणास्तव नॉमिनेशन नाकारले तर त्यांना 3 कामकाजाच्या दिवसात ग्राहकांना लेखी कळवावे लागेल. RBIने असंही स्पष्ट केलंय की जर खात्यात एकापेक्षा जास्त नॉमिनी व्यक्ती असतील आणि त्यापैकी एकाचा पैसा मिळवण्यापूर्वी मृत्यू झाला तर त्या व्यक्तीचे नामांकन आपोआप रद्द मानले जाईल. ही मार्गदर्शक तत्त्वे RBIच्या पूर्वीच्या तरतुदींशी सुसंगत आहेत, ज्यात मृत ग्राहकांचे दावे 15 दिवसांच्या आत निकाली काढणे आवश्यक आहे. वैध नॉमिनेशन किंवा उत्तरजीवी कलम असल्यास खातेधारकाच्या मृत्यूनंतर बँक थेट नॉमिनी व्यक्तीला किंवा वारसाला निधी जारी करू शकते. तर या नियमांमुळे ग्राहकांसाठी प्रक्रिया अधिक सोपी, सुरक्षित आणि पारदर्शक होणार आहे.
उद्या अचानक काही झालं तरी तुमच्या खात्यातले पैसे, लॉकरमधली संपत्ती किंवा कागदपत्र अडकणार नाहीत. तुमच्या नॉमिनीपर्यंत ती सहज पोचतील. म्हणूनच आजच तुमचं नॉमिनेशन तपासा, अपडेट करा आणि तुमच्या कुटुंबाचं आर्थिक संरक्षण पक्क करा. अशाच नवनवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा महाराष्ट्र कट्ट्याला. धन्यवाद.